पण आपण एक गोष्ट समजून घ्या, आपल्या गणाचा, आपल्या गटाचा, आपल्या गावाचा हा विकास कुठे ठरतो तर तो जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये ठरतो. तुमच्या गावाला रस्ता आहे का? तो रस्ता चांगला आहे का? शेत रस्ते आहेत का? तालुक्याच्या ठिकाणचे रस्ते आहेत का? आपल्या घरी प्यायला पाणी येतं का? स्वच्छ पाणी येतं का? आपल्याला घरी वीज मिळते का? विजेचं मीटर आपल्या नावावर आहे का? इथे आपल्या एरियामध्ये चांगली शाळा आहे का? आपल्या गावामध्ये चांगली शाळा आहे का? हॉस्पिटल आहे का? आरोग्य सेवा आहे का? शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळतोय का? शेतकऱ्याचा विमा माफी होतीये का? शेतकऱ्याचं कुठलं नुकसान झालं तर त्याला नुकसान भरपाई मिळतीये का? हे सगळे प्रश्न कुठे सोडवले जातात, कुठे ठरवले जातात? तर ते जिल्हा परिषदेमध्ये ठरवले जातात आणि ते पंचायत समितीमध्ये ठरवले जातात. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की ह्या निवडणुकीमध्ये घाबरून धाकानी धाकधुकीनी नाही किंवा जातीपातीच्या नावावर किंवा धर्माच्या नावावर नाही, तर आपल्याला मतदान करायचंय ते फक्त आणि फक्त विकासाच्या नावावर. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आतापर्यंत शिरूर तासबंदच्या लोकांना ज्यांनी लुटून खायचं काम केलं, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाच्या नावाचा पैसा आपल्या खिशात टाकला, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाची निधी स्वतःच्या खिशात टाकली आणि ह्या तालुक्याची शिरूर तासबंदची तिजोरी खाली करून ज्यांनी आपल्याला लुटायचं काम केलंय, आज वेळ आली आहे की त्याच लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकू आणि वंचित बहुजन आघाडीचे हक्काचे उमेदवार हे आपण निवडून देऊ, कारण आपल्याला पुढच्या कामामध्ये विकास करायचा. आणि आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. वंचित बहुजन आघाडी इथे कोणाचेही दहशत किंवा विरोध करायला आली नाहीये. वंचित बहुजन आघाडी आज सत्तेमध्ये उतरली आहे आणि निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरली आहे तर एकाच गोष्टीसाठी. आणि आमचं एकच म्हणणं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये असे बरेचसे लोक आहेत ज्यांना व्यवस्थेने सत्तेपासून वंचित ठेवलं होतं. दलित असू देत, मुसलमान असू देत, बौद्ध असू देत, बहुजन असू देत, ओबीसी असू देत, मायक्रो ओबीसी असू देत, भटके विमुक्त असू देत किंवा आदिवासी असू देत, असे बरेचसे लोक आहेत ज्यांना फक्त निवडणूक आली की मतदान करायचंच काम पडतं. त्यांच्या समाजाला कोणी तिकीट देत नाही, त्यांना कोणी उमेदवारी देत नाही, त्यांना कोणी निवडणूक लढण्याची संधी देत नाही आणि म्हणून ते आतापर्यंत सत्तेपासून वंचित होते. आणि वंचित बहुजन आघाडीचा एकच विचार आहे, एकच संकल्पना आहे की ज्या ज्या लोकांना आतापर्यंत व्यवस्थेने सत्तेच्या बाहेर ठेवलं होतं त्या लोकांना वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये घेऊन जायचंय, त्यांना सत्तेमध्ये बसवायचंय, त्यांना ताकद द्यायची आहे आणि त्यांना म्हणायचंय की तुम्ही तुमच्या समाजाचे प्रतिनिधित्व करता, तुम्ही सत्तेमध्ये गेलात, आता तुम्हीच तुमच्या समाजाची तरक्की करा, तुम्हीच तुमच्या गावाचा विकास करा आणि तुम्हीच तुमच्या समाजाचा उद्धार करा. हाच एक संकल्पना घेऊन वंचित बहुजन आघाडी सत्तेसाठी निघालेली की जी जी लोक सत्तेपासून बाहेर होती. आतापर्यंत आपण आदिवासी समाजाचं बघू, मुसलमान समाजाचं बघू, ओबीसींची परिस्थिती बघू, दलितांची परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला कळेल की आज यांचे खूप मोठ्या संख्येमध्ये खासदार आमदार निवडून जात नाही. आज यांचे जिल्हा परिषदेला पंचायत समितीला सुद्धा उमेदवार यांना तिकीट मिळत नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही लोक वंचित राहिली आहेत, कारण यांचा कोणताही प्रतिनिधी सत्तेत गेला नाही. पण बाळासाहेब आंबेडकरांची एक संकल्पना होती की ज्या ज्या लोकांना सत्तेच्या बाहेर ठेवलं होतं त्या लोकांना सत्तेमध्ये बसवू आणि दलितांचा एक उमेदवार, वंचितांचा एक उमेदवार, बहुजनांचा एक उमेदवार, मुसलमानांचा एक उमेदवार, आदिवासींचा एक उमेदवार जर सत्तेत गेला तर ही लोक सत्तेची चावी वापरून, सत्तेमध्ये जाऊन तिजोरी वापरून आतापर्यंत जे समाज वंचित होते त्यांना मुख्य प्रवाहात आणता येईल आणि त्यांचा विकास करता येईल, त्यांची तरक्की करता येईल. हीच एक संकल्पना घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडी उतरलो आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण तसंच बघतो. अगदी सर्वसामान्य कुटुंबातलं कष्टकरी समाजातले उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीने आपल्या शिरूर तासबंदमध्ये उभे केले. आणि एक गोष्ट समजून घ्या की जी लोक तुमच्यामधनं आली, ज्या लोकांनी तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या समजून घेतल्या, ज्या लोकांनी तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी भोगल्या आणि जे तुमचे प्रॉब्लेम्स होते त्याच प्रॉब्लेममधनं जी लोक समोर आली आहेत तेच लोक तुमचा खऱ्या अर्थाने काम करू शकणार आहेत, विकास करू शकणार आहेत. कारण तुमच्या समस्या काय आहेत, तुमच्या अडीअडचणी काय आहेत हे यांना कळतात. आता मला एक गोष्ट सांगा, एक माणूस पकडू आपण, खूप श्रीमंत आहे, त्याचा बाप आमदार आहे असं समजून घेऊ आणि चुकून त्याला पंचायत समितीचं तिकीट मिळालं तर तो तुमचे प्रॉब्लेम समजणार आहे का? आमदाराच्या पोराला, खासदाराच्या पोराला, उद्योगपताच्या पोराला, अंबानी अडाणीच्या पोरांना आपल्या शिरूर तासबंद मधल्या लोकांच्या काय समस्या आहेत, काय अडी अडचणी आहेत, शेतकऱ्यांना काय समस्या समोर जायला लागतं हे कळणार आहे का? नाही. ते कळणार कोणाला? तुमच्या मधल्या लोकांना, ज्या लोकांनी त्या समस्या भोगल्यात, ज्या लोकांनी पाण्याच्या समस्या भोगल्यात, ज्या लोकांनी शिक्षणाच्या समस्या भोगल्यात, ज्या लोकांनी आरोग्य नसल्यामुळे कोणाचा तरी जीव गमावलाय, त्या लोकांना सोयी सुविधाचं महत्व कळणार.